नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला, ही ब्रेकिंग न्यूज लोकमत वृत्तपत्रातून प्राप्त झाली असून ब्रेकिंग न्यूज आहे, आरोपींना अटक करा अन्यथा शासकीय कामकाजावर बहिष्कार. बाल मटाकली कॉपी प्रकरणी शिक्षक संघटना आक्रमक. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण पाहत असून लोकमत नेटवर्क न्यूज असून बोथेगाव वार्ताहराकडून ही न्यूज प्राप्त झाली असून कॉपी मुक्त परीक्षा अभियानासाठी एकीकडे जिल्हा प्रशासन कठोर पाऊल उचलत असताना बालमटाकली तालुका शेवगाव येथील दहावी परीक्षा केंद्रावर मात्र मुक्तपणे परीक्षार्थींना कॉपी पुरवण्यात जणू नंगा नाच करत शिक्षक शिक्षिकाला धमकवण्यात आले. या प्रकरणी जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटना आक्रमक झाल्या असून त्यांना गुन्ह्यातील आरोपींना तातडीने अटक करा, कठोर कारवाई करण्याची मागणी केली. बालमटाकली येथील भगवान विद्यालयातील दहावी परीक्षा केंद्रावर विद्यालयाच्या गेटचे कुलूप तोडून परीक्षा केंद्रात प्रवेश करत मंगळवारी दिनांक 26 तारखेला काही टुकार तरुणांनी हातात लाठ्या काठ्या घेऊन शिक्षक आणि शिक्षिकाला गप्प राहा, नाहीतर एका एकाला बघून घेत असे म्हणत दमदाटी केली आणि दरम्यानच्या काळामध्ये संबंधित निषेधार्थ हम सब एक है या संदर्भात शिक्षक एकजुटीचा विजय असो असा घोषणा देत शेगावचे नायब तहसीलदार यांना शनिवारी दिनांक 30 मार्च रोजी निवेदन दिले आणि यावेळी आक्रमक झालेल्या शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी घटनेचा निषेधार्थ काही शासकीय कामकाजावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला असून आरोपींना अटक न केल्यास रस्त्यावर उतरण्याचाही इशारा दिला आहे. परीक्षा कामात अडथळा आणून शिक्षकांना दहशत निर्माण करून आरोपींना तातडीने अटक करून त्यांना त्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिक्षक संघटनेद्वारे केली जात आहे. तर या प्रशासनाच्या संदर्भामध्ये बाल मटाकली कॉपी प्रकरणी आक्रमक झालेल्या शिक्षक संघटनेच्या अटकेसाठी शिक्षक संघटनेने आरोपीच्या अटकेसाठी शेगावच्या तहसीलदारांनाही निवेदन दिले आहे. पेपर तपासणीवर बहिष्कार, शिक्षकांना दमदाटी व महिलांना शिक्षकांना आरोपींना आरेरावीच्या भाषेत धमकी दिली जात असेल तर अशा संघटनेचा ठराव घेऊन भविष्यात दहावीचे पेपर तपासणी कामकाजावर तसेच परीक्षेवर बहिष्कार टाकण्यात येईल. तसेच यात आरोपींना तातडीने अटक न केल्यास जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख यांना निवेदन देऊन वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरू असाही आक्रमक पवित्रा माध्यमिक शिक्षक संघाचे जिल्हा अध्यक्ष आप्पासाहेब शिंदे यांनी घेतला असून शासकीय कामकाजावर बहिष्कार टाकणार असा एक ठराव निश्चित झाला असून परीक्षेच्या वेळी पोलीस संरक्षण मिळणे गरजेचे होते, परंतु पोलीस संरक्षण देण्यात आले नाही तर ही निराशाजनक बाब आहे. पोलीस परीक्षा केंद्रावर असणे आवश्यक असते तर का दिले नाही हाही प्रश्न निर्माण होतो आहे. आरोपीवर उचित कारवाई करावी, भविष्यात असा गैरप्रकार घडल्यास संपूर्ण संघटना शासकीय कामकाजावर बहिष्कार टाकणार आहे, अशी भूमिका शिक्षक संघटनेच्या भारती संघटनेने जिल्हा कार्यवाहक संजय भुसारी यांनी मांडली आणि त्यांनी स्पष्टपणे ठरावात म्हटलेलं आहे, आरोपींना अटक करा अन्यथा शासकीय कामकाजावर बहिष्कार. असा कॉपी प्रकरण झाले आहे. कॉपी प्रकरणामध्ये सर्व उदासीन दिसत आहेत, आरोपी मोकाट फिरत आहे आणि अशी जर परिस्थिती निर्माण होत असेल आणि परीक्षा केंद्रावर पोलीस संरक्षण मिळत नसेल तर परीक्षा घ्यायच्या कशासाठी हा प्रश्न निर्माण झाल्यामुळे Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much. मित्रांनो, या बातमीची Link सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात येईल, तिथूनही सुद्धा तुम्ही संपूर्ण बातमी वाचू शकता. धन्यवाद.